चला हो मतदान चला, आता चला.
मतदान करायला चला हो, मतदान करायला चला. आता चला हो, मतदान करायला चला. आता या पथनाट्याचा दृश्य क्रमांक चार पहा.
हेलो विजय, कहाँ है तू?
हाँ, बोलना राज. मैं इधर ही हूँ, बोलना.
चलना कॉफी शॉप पे मिलते.
हाँ, आजा, मिलते.
हाय विजय, चलना कल छुट्टी है, घूम के आते बाहर.
अरे, किसकी छुट्टी है कल?
कुछ कल वोट डे.
अरे, चल ना फिर हम घूमने जाएंगे.
ठीक है चल, शिवा को भी साथ लेते.
हाँ, ठीक है, मैं कॉल कर. हेलो शिवा, किधर है?
हॅलो, मी इथंच आहो रे, तुम्ही कुठं आहात?
आजा ना इधर कॉफी शॉप पे मिलते हैं.
बरं बरं, तिथंच थांबा, मी येतो. काय चाललं रे मग?
कुछ भी नहीं, तू कैसा है?
आम्ही माझं काही नाही चाललं बा, तुमचंच सांगा.
चलना कल जाते, कल वोट डे की छुट्टी है, कल घूम के आते अपन.
हो रे, तुम्ही काय गावातून शहरात आल्या, तुम्हाला काय नोकरी लागली आणि तुम्ही मतदान करायचं सोडून द्यायला का रे? मी तर नाही येत बा, मतदान करून मग जातो फिरायला.
कभी कभार तो छुट्टी मिलती है, जॉब वाले को कभी कभार छुट्टी मिलती है, हमको कल घूमने जाना चाहिए.
अरे, मतदान केलं पाहिजे. मतदानाला लागतेच किती टाइम? फक्त पाच मिनिटं.
वहाँ पे क्या, क्यों टाइम बर्बाद करें, घंटों घंटे घूम के आएंगे ना.
अरे, जागोजाग मतदान केंद्र आहे, जाऊन पाच मिनिटात मतदान करणं व.
मैं फोन पे देखा था कि वो मतदान मशीन में शॉक लगता है.
अरे, वोटिंग केंद्राने इ- विजेवरची नसून तर बॅटरीवरची वोटिंग मशीन चालू केली आहे, तर पाचच मिनिटं लागतात.
ठीक है फिर चलते हैं कल.
चला मग, मतदान करून मग फिरायला जाऊया.
चल.
ठीक है, ठीक.
चला.
ए ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. ए ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. नको प्रलोभनी, नको कुणाचा दबाव. नको कशाचीही सक्ती, नको करू भाव. हा, नको कशाचीही सक्ती, नको करू भाव. नको घेऊ मताचे पैसे, काय उगाच विंदेपण. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. ए ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. ए ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.